मित्रांनो, बैल म्हणजे श्रम, म्हणजेच कष्ट. तर अशा कष्ट करणाऱ्या श्रमदेवतेच्या पूजेचा हा दिवस. बैलांसोबतच आपण शेतीत वापरले जाणारे नांगर, खोर, विळी, कोयता यांची देखील पूजा करतो. बैल हा शेतकऱ्यासाठी महत्त्वाचा आणि अनिवार्य मानला जातो. बैलाचे शेतकऱ्यावर अनंत उपकार असतात आणि हे तो आयुष्यभर फेडू शकत नाही आणि म्हणूनच शेतकरी त्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण अगदी आत्मीयतेने साजरा करतो. सणाच्या आदल्या दिवशी बैलांना आमंत्रण दिले जाते आणि सणाच्या दिवशी तर बैलांचा थाटच असतो. त्यांना दिवसभर काम दिले जात नाही आणि तुतारी म्हणजेच बैलांना हाकण्यासाठी वापरण्यात येणारी काडी या दिवशी वापरली जात नाही. सकाळी त्यांना नदीवर नेऊन धुवून मग चारून आणले जाते. त्याच्या खोडाला म्हणजेच मान व शरीर यातील जोड खांद्याला हळद आणि तूप किंवा तेलाने शेकवले जाते. सर्व अंगावर गेरूचे टिपके काढले जातात. त्यांच्या शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात घुंगरांच्या माळा, पायात तोडे, नवीन वेसण घातले जाते आणि त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेले झूल टाकले जाते आणि अशा तऱ्हेने बैलाचे साज शृंगार केले जाते. प्रत्येक शेतकऱ्याला आपला बैल उठून दिसावा असे वाटते आणि तो त्याच्या ऐपतीप्रमाणे त्याचा साज शृंगार करतो. अशा तऱ्हेने सजवलेल्या बैलाचे दाराबाहेर रांगोळी काढून स्वागत केले जाते. वाजत गाजत बैलाला आणले जाते आणि मग घरातील सुवासिनी स्त्रिया त्याची पूजा करतात आणि त्याला पुरणपोळी आणि सुग्रास अन्नाचे नैवेद्य दिले जाते. महाराष्ट्रातील काही गावात बैलांची शर्यत आयोजित केली जाते आणि पोळा फोडला जातो आणि ज्या शेतकऱ्याचा बैल पोळा फोडेल म्हणजेच शर्यत जिंकेल त्याच्या पाठीवर झूल टाकले जाते आणि त्या शेतकऱ्याच्या डोक्यावर फेटा बांधून त्याचा सन्मान केला जातो आणि त्यानंतर बैलांची मिरवणूक काढली जाते. अशा तऱ्हेने आनंदाने आणि उत्साहाने शेतकऱ्याचा सखा मित्र सर्जा राजा याचा सण म्हणजेच पोळा हा साजरा केला जातो.